आता आपण ऐकणार आहात रामराज्य. लेखक संजय सोनवणी, वाचक Yashashree उपासनी. रामराज्य कथा पहिली, शरयूवरील नावाडी. देवांनाही जिंकायला अशक्य अशा अजिंक्य नगरी अयोध्येत आज पहाट झाली तीच मंगलवाद्यांच्या सुमधुर आवाजाने आणि अवघा परिसर मोहरून गेला. जणू आज अनंत काळाने सूर्य या नगरीवर उगवणार होता. होय, आज त्यांचा प्राणप्रिय राम अयोध्येत परत येणार होता. पहाटेच्या झुंझुरक्या अंधारात नगरीतील सुरेल संगीत आणि शरयूकाठच्या झाडीत पक्ष्यांचे सुरेल गायन जसे सुरू झाले. तोवर नावाडी गुणवंत आवरून तयारही झाला. त्याचं मन अनावर उत्सुकतेनं आणि उल्हासाने भरलेलं होतं. त्यानं मिणमिणत्या दीपज्योतींच्या प्रकाशात घराच्या अंतर्भागावर एक नजर फिरवली. त्याची पत्नी अन्नपूर्णा दिसली नाही. तसा तो काळजीने झोपडीबाहेरील अंगणात आला. तिला हाक मारत गुणवंत म्हणाला, अन्नपूर्णे, अन्नपूर्णे, कुठेस तू? अन्नपूर्णाने दुरून आवाज दिला, आलेच हो, एवढा लाकडांचा भारा घेऊन येते. गुणवंत म्हणाला, अगं तो भारा ठेव तिथेच, आणेन मी, आणि तू लवकर ये. ग गुढी उभारायची आहे. आणि आणि हे काम तुला कोणी सांगितलं? गर्भवती आहेस तू, विसरू नकोस. काळजी घे, ही ओझी व्हायचं काम आता माझं. अन्नपूर्णा म्हणाली, काय हो, तिसरा तर मास लागलाय मला, एवढ्याशा भाराने काय होणार आहे मला? आलेच भारा घेऊन. चुलीत लाकडं नकोत का जळणाला? गुणवंत म्हणाला, थांब, आलोच. दे इकडे तो भारा दे आधी, आणि चल मागोमाग. अगं भाग्याचा दिवस आहे आजचा. अन्नपूर्णा जवळ येत म्हणाली, होय हो, खरंच भाग्याचा दिवस आहे. आज श्रीराम, सीता आणि लक्ष्मण अयोध्येत येणार आहेत. अवघ्या विश्वात ही वार्ता पसरलेली आहे. आजच्या सकाळची वाट पाहत रात्री डोळ्याला डोळाच लागला नाही हो माझ्या. गुणवंत म्हणाला, रामाच्या स्वागतासाठी गुढी उभारायची तयारी मी करून ठेवलीये. बघ, नगरात मंगलवाद्ये वाजतायत. नगरातील प्रसाद आणि मंदिराची शिखरं या अंधुक प्रकाशात अशी दिसतायत की जणू ती आतुरतेनं हात उभारून रामाला लवकर पोहोचण्याचं निमंत्रण देतायत. पक्ष्यांनी तर आभाळात रांगोळी काढायला सुरुवात केलेली आहे. प्रत्येक घरावर गुढी उभारायची सुरुवात झालेली दिसते. चल चल, घाई कर, आपण ही गुढी उभारूयात. पण अरे रे, मला फुलं तेवढी मिळाली नाहीत बघ. अगं काल फुलबाजारात गेलो होतो मी, पण तिथे नागरिकांची झुंबडच एवढी होती की मी त्या दाटीतून वाट काढत विक्रेत्यापर्यंत पोहोचेपर्यंत सारी फुलंच संपून गेली होती. <laughs> सारेच गुढ्या उभारण्यासाठी सज्ज ना? हा आनंदोत्सव युगायुगातून साजरा करण्याची संधी मिळते. पण तेवढ्यात अन्नपूर्णा म्हणाली, <laughs> चिंता नको नाथ, बाजारात फुले नाही मिळाली म्हणून काय झाले? मला अंदाज आलाच होता की आज बाजारात फुले मिळणार नाहीत कदाचित. मग मी गेले होते मधुबनात. तिथे पुष्पांनी बहरलेल्या एवढ्या लता, तिथून आणले मी फुले गोळा करून. गुणवंत अगदी काळजीने म्हणाला, अगं पण किती दूर आहे ते मधुबन. शरयू काठच्या निबिड अरण्यातून पायपीट करावी लागली ना तुला? कशाला गं धोका पत्करलास? अन्नपूर्णा म्हणे, मग काय झाले? एवढेही करता आले नसते मला श्रीरामांच्या स्वागतासाठी? आणली ना मी फुले. अहो, रात्री तुम्ही झोपल्यावर मालाही तयार केली आणि परडीत ठेवलीये मी. आता ना आपण दोघे मिळून गुढी उभारूयात. दारावर तोरण बांधूयात. बघा, बाकी घरांवरही एक एक गुढी उभारली जाते. सगळीकडून आनंदाचे ध्वनी उसळतायत. या पहाटे हा आवाजही किती मंगलदायी वाटतोय नाही? आहा, दिवस उजाडेल तेव्हा काय काय मनोरम्य दृश्य दिसेल नाही? सारे नगर सजलेले असेल. लोक आनंदाने श्रीरामाचा जयघोष करत असतील. <laughs> जल्लोषाने वाद्ये वाजवत असतील. नर्तकी सुंदर पदन्यास करत असतील. आहा, काय दृश्य असेल ते. <laughs> कल्पना करूनच मोहरते हो मी.
Sample complete. Ready to continue?